नमस्कार मित्रांनो, आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपल्या ग- सगळ्यांच्याच घरी आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे. गणपती बाप्पा नेहमीच येताना आनंदाची बातमी घेऊन येतो. तीच आनंदाची बातमी आज सगळ्यात पहिले आपल्यासमोर सांगावी अशी माझी इच्छा आहे. माझी कन्या सिद्धी हिने वर्ल्ड सिलंबम चॅम्पियनशिपमध्ये आपल्या देशासाठी, भारतासाठी दोन रजत पदकांची, सिल्वर मेडल्सची विजय जिंकलेत आणि ते आता बाप्पाच्या चरणी अर्पण केलेत. मित्रांनो, आजपासून पुढचे दहा दिवस मी बाप्पाला वेगवेगळे ज्या आपल्या देशाचे, आपल्या समाजाचे ज्या अडचणी आहेत त्याच्यावर त्या अडचणी सांगणार आहेत. त्याच्यामुळे काही व्हिडिओ हे मराठीत आणि काही व्हिडिओ हे हिंदीत असणार आहे. जे राज्याच्या अडचणी आहेत त्या मराठीत असतील, ज्या देशाच्या अडचणी आहेत त्या हिंदीमध्ये असणार आहेत. आजचं माझं पहिलं मागणं माझ्या घरच्या बाप्पासमोर हेच आहे. सोशल मीडियावर एक ट्रेंड जो होतोय की माननीय पुनीतजी बालन यांनी गणेशोत्सव विकत घेतला आहे का? माझं म्हणणं आहे की कोणी गणेशोत्सव विकत घेतला आहे, नाही घेतला आहे ह्याच्यावर चर्चा करण्यापेक्षा मी माझ्या बाप्पासाठी काय करतोय, मी समाजामध्ये आपला हिंदू धर्म रुजवण्यासाठी काय करतोय याचा विचार केला पाहिजे. जर एखादी व्यक्ती निस्वार्थ भावनेने का होईना जर अनेक मंडळांना मदत करत असेल, तेवढी दानत त्या व्यक्तीमध्ये असेल आणि त्या मंडळाने त्या व्यक्तीचं नाव जर काही फलकांवर लावलं तर आपण ऑब्जेक्शन घेणं चुकीचं आहे. कारण मी तुम्हाला सांगतो, याच्यावर आपण काही कमेंट्स करण्याच्या पूर्वी आपण स्वतःला हा प्रश्न पहिल्यांदा विचारला पाहिजे की त्या मंडळांसाठी मी किती केलंय. जर आपण त्या मंडळांना तेवढी रक्कम देऊ शकत नसू अथवा जे लोक माननीय पुनीतजींच्या विरुद्ध बोलतायत त्या लोकांना मी सांगेल की मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्ही तेवढी रक्कम द्या आणि तुमचं नाव तिथं लावा आणि गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात सादर करत आपल्या हिंदू धर्माची जागृती करा. मित्रांनो, पुनीत बालन हे माझे चांगले मित्र आहेत. ह्या अनुषंगाने मी त्यांच्यासाठी त्यांच्याबरोबर सदैव उभा असणार आहे. गणपती बाप्पाच्या समोर एवढंच सांगणं आहे की देवा, सोशल मीडियावर असे जे लोक ट्रेंडिंग होऊन स्वतःचं नाव मोठं करण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्यांना सद्बुद्धी दे. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया. दिवस पहिला.